Lagnananar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो, आज इथे शारदा ज्या वेळेस काव्याची बॅग भरत असते तेव्हा तिला काव्या आणि जीवामधलं प्रेम प्रकरण समजलेलं आहे आणि दुसरीकडे रम्याने काव्या आणि पार्थचे फोटो काव्याच्या मोबाईलवरती पाठवून तिला भडकावून दिलेलं आहे. तर मित्रांनो, चला आजच्या भागाला लगेचच सुरुवात करूया. मागच्या भागात आपण बघितलं की रम्याने काव्याचा फोटो काढून त्याच्या जागी आपला स्वतःचा फोटो चिटकवलेला असतो आणि त्यानंतर ती आता मनातल्या मनामध्ये पुढं बोलत असते की फक्त फोटो चिटकून काही होणार नाही, अगोदर नंदिनीला पार्थच्या मनामधून कायमचं उतरवायला पाहिजे, कारण काव्या डिवोर्स घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. पण नंदिनीचं जीवासोबत डिवोर्स व्हायला नको, कारण नंदिनी आणि पार्थ परत एकत्र येऊ शकतात आणि मला ते अजिबात होऊ द्यायचं नाही, असं ती बोलत बोलतच पार्थच्या खोलीपर्यंत पोहोचते आणि त्यानंतर पार्थला ती म्हणते, आज बऱ्याच दिवसांनी मी तुला काम करत असताना बघत आहे. त्यावर पार्थ म्हणतो, बरीच पेंडिंग कामं बाकी आहेत ना, आणि त्यामध्ये आज नंदिनीच्या घरी जायचं आहे, असं तो बोलता बोलता परत थांबतो. आणि त्यावर रम्या म्हणते, तुम्हाला मोहितेंच्या घरी जायचं आहे ना, आणि त्याचा हात आपल्या हातामध्ये घेऊन तुझ्या हातामध्ये तर नंदिनीसोबत एंगेजमेंट झालेली अंगठी आहे ना, आणि असं म्हटल्यानंतर पार्थला त्याची एंगेजमेंट नंदिनीबरोबर झालेली असते ना त्याचे प्रत्येक क्षण आठवू लागतात. तर रम्या पुढं म्हणते, आठवणी अजूनपर्यंत जपून ठेवलेल्या आहेस का, म्हणजे जे झालं आहे ना ते अजून तू स्वीकारलेलं सुद्धा नाहीस असंच दिसत आहे. पण ती नंदिनी बघ, सगळं काही सहज स्वीकारलेलं आहे तिने, आणि तिने तर सगळ्यांच्या समोर सांगून सुद्धा टाकलेलं आहे की मी हे लग्न मोडणार नाही, आणि हे तुला आठवत आहे ना, असं ती विचारते. तर तेव्हा पार्थला ज्यावेळेस काव्या आणि नंदिनीचा वाद चाललेला असतो तो क्षण आठवतो. तर त्यावेळेस नंदिनी म्हणत असते, जीवाने विश्वासाने माझ्या डोक्यावरती हात ठेवला होता, त्यामुळे जोपर्यंत जीवा माझ्याकडे घटस्फोट मागत नाही ना तोपर्यंत मी त्याला घटस्फोट देणार नाही, असं तिने सांगितलेलं असतं. तो क्षण त्याला आठवतो. तर तेव्हा तो रागाने म्हणतो, त्यांना जे हवं आहे ना ते त्यांनी करावं, असं म्हणून रागाने तो उठूनच उभा राहतो. तर रम्या म्हणते, तिला जे हवं आहे ना तेच तर तिने केलेलं आहे, तुझ्या लहान भावासोबत लग्न. तर मित्रांनो, इथे सुद्धा पार्थला त्या दोघांचं झालेलं लग्न आठवू लागतं. तर रम्या पुढं म्हणते, मला यांचं थोडं नवलच वाटतं की ती काव्या सगळ्यांना हाडतूड करून वागत आहे आणि त्या बिचाऱ्या जीवाचं सगळं काही असूनसुद्धा नसल्यासारखंच झालेलं आहे, आणि इथं तू खूप मेंटली डिस्टर्ब आहेस, पण ती नंदिनी घरामध्ये किती कॅज्युअली वागत आहे, ती देवासमोर दिवासुद्धा लावते आणि सगळ्यांसाठी नाश्तासुद्धा बनवते, आणि तुमच्या दोघांच्या पाया पडायला सांगितल्यानंतर तिने ते सुद्धा केलं. तर मात्र तेव्हा मित्रांनो, पार्थ तिथून चाललेलाच असतो. तर रम्या त्याला परत थांबवते आणि म्हणते, तुला त्रास होत आहे हे मला कळत आहे, पण तिच्यासाठी तू त्रास करून घेत आहेस ना, तिने तर सहजच तुझ्या लहान भावासोबत लग्न केलं आहे ना, आणि जर हे करायचंच होतं ना तर तुझ्यासोबत लग्न करायचं नाटक का केलं तिने? आणि तिनेच कारण सांगितलं आहे ना, दीपकनं किडनॅप केलं होतं तिला, ते खरं होतं का नाही हे कोणाला माहिती आहे? काहीच त्याच्यासोबत हात धरून पळून गेली होती आणि ती तर खरोखर संस्कारी असल्याचं नाटक करत आहे. खरं तर ती एक चीप आणि कॅरेक्टरलेस मुलगी आहे असं ती बोलते. तर तेव्हा मात्र मित्रांनो इथे पार्थ जोरानेच एकदम तिच्यावरती ओरडतो आणि म्हणतो, जस्ट शटअप, लग्नामध्ये जे काही झालं होतं ना ते तुला काहीही माहिती नाही, त्यामुळे नंदिनीबद्दल एक वाईट शब्दसुद्धा तू बोलायचं नाहीस असं तो रागाने बोलून तिथून निघूनच जातो. तर तेव्हा रम्या परत मनातल्या मनात बोलू लागते आणि म्हणते, आता तू माझ्यावरती चिडला आहेस, पण हळूहळू तुला माझं म्हणणं पटू लागेल आणि त्यानंतर तू नंदिनीला नाही तर मलाच निवडशील असं ती बोलत असते. तर इकडे मित्रांनो मोहितेंच्या घरी आरुषी आणि नंदिनी बोलत बसलेले असतात. तर तेव्हा आरुषी नंदिनीला म्हणत असते की काय गंमत आहे ना, मी कायम म्हणत होते की मला एकटीची रूम मिळावी, मला एकटीची रूम तशी मिळाली पण मला खूपच एकटं वाटत आहे आणि हे जाऊ देत, तुमच्या बेडरूम्स कशा आहेत असं ती विचारते. तर तिथेच बाजूला बसलेली काव्या रागाला येते आणि म्हणते, बाकीचा काही टॉपिक आहे का नाही बोलायला, आणि जर नसेल ना तर गप्प बस. तर तेव्हा आरुषी नंदिनीला म्हणू लागते की ताई हिचं काय आहे, मी तर फक्त विचारत आहे ना, मग ही अशी का बोलत आहे? तर तेव्हा नंदिनी आरुषीला शांत बसायला सांगते आणि आपण गप्पा मारूयात ना असं ती म्हणते. तर तेव्हा आरुषी परत काव्याला नको असलेलाच प्रश्न नंदिनीला विचारते, मला सांग तो जीवा कसा आहे, म्हणजे तुमचं बोलणं झालं आहे का? कारण आत्तापर्यंत मी पार्थ जिजूंच्या सोबत गप्पा मारलेल्या आहेत आणि जीवा तसा चांगलाच वाटतो, कारण लग्नामध्ये त्याने जे काही केलं ना त्याच्यासाठी खरंच हॅट्सऑफ आहे. तर तेव्हा नंदिनी जीवाबद्दल बोलू लागते आणि ती आरुषीला म्हणते, हे मात्र अगदी खरं आहे, म्हणजे लग्न अगोदर कधी मी बोलले नाही जीवाबरोबर, पण लग्नामध्ये त्याने जे काही केलं आहे ना त्या एका गोष्टीमुळे त्याच्याबद्दल माझा रिस्पेक्ट खूपच वाढलेला आहे आणि कुठल्यासुद्धा नात्याची सुरुवात अशीच होते ना असं ती बोलत असते. तर तेव्हा आरुषी परत काव्याला टोमणा मारत बोलते की तुझं तर चांगलंच आहे, पण मला तुझं टेन्शन नाही, दुसऱ्या कोणाचं तरी टेन्शन आहे आणि ते आता कसं जमवून घेणार आहेत त्यांचं त्यांनाच माहिती असं तिरकस काव्याकडे बघून ती बोलते. तर तेव्हा मात्र काव्या भडकून उठून आरुषीच्या अंगावरतीच येते आणि तू जरा तुझं तोंड बंद ठेवशील का, आपलं वय काय आहे, आपण बोलतो काय, जरा भान ठेवावं, ज्या गोष्टीचं आपल्याला अक्कलच नाही ना त्या गोष्टीबद्दल देवाने आपल्याला तोंड दिलेलं आहे म्हणून बोलतच सुटायचं असतं का असं ओरडते.
आणि पुढं ती म्हणते की समोरच्याची अवस्था अगोदर बघायची असते, एखाद्याला आपण मदत करू शकत नसलो ना तर त्याची चेष्टा करायची नसते. त्यावर आरुषी दबक्या आवाजातच म्हणते की पण मी चेष्टा करत होते ना. त्यावर काव्या तिला पुढं म्हणते की माझं लग्न मस्करीचा विषय नाही, हे तू चांगलंच लक्षात ठेव. तू करतेस का लग्न, भोगतेस का मी जे काही भोगत आहे ते, जमणार आहे का तुला, असं ती सांगत असताना नंदिनी काव्याला जरा शांत करायचा प्रयत्न करू लागते आणि तिला म्हणते मला कळत आहे तुला काय म्हणायचं आहे ते, पण ती तर बोलता बोलता बोलून गेली ना आणि लहान आहे ना ती. तर त्यावर काव्या म्हणते लहान आपण सगळेच असतो, पण अचानक एक दिवस आपलं नशीब आपल्याला मोठं करतं आणि आपल्यामधलं इनोसन्स मारून टाकतं. आपल्याला हवं ते आपल्याकडून हिसकावून घेऊन आपल्याला नको ते थोपवलं जातं, त्याला लग्न म्हणतात. आणि तुला लग्न करायचं आहे का आरुषी, असं ती विचारते. तर तेव्हा आरुषी म्हणते लग्न झाल्यानंतर जर माणसं अशी बदलणार असतील ना तर मला कधीच लग्न नाही करायचं, असं म्हणत रडत रडत ती तिथून निघून जाते. तर इकडे मित्रांनो देशमुखांच्या घरी विक्रम मानिनीजवळ येतो आणि तेव्हा मानिनी मिठाई पॅक करत असते. तर विक्रम तिला म्हणतो अरे वा, ही तर लग्नामधली मिठाई आहे ना. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते ही लग्नामधली मिठाई नाही, मी तर आत्ता स्पेशल मागवलेली आहे, कारण आपली मुलं पहिल्यांदा सासरी जात आहेत ना, मग मोहित्यांच्याकडे मिठाई न्यायला नको का. त्यावर विक्रमच्या तोंडाला पाणी सुटतं आणि तो म्हणतो ते ठीक आहे, पण आपल्या घरीसुद्धा मागवली आहे ना. तर तेव्हा मानिनी म्हणते तुम्हाला कशाला हवी आहे मिठाई, कारण आपल्याला आता बॉर्डरलाईन शुगर डिटेक्ट झाली आहे ना, मग आता तुम्ही मिठाईच्या मोहात पडू नका, असं सांगितल्यानंतर विक्रम त्याला होकार देतो आणि थोडा नाराजच होतो. तर तेव्हा मानिनी म्हणते बरं ठीक आहे, उद्या तुमच्यासाठी थोडा कमी गोडाचा शिरा करते मी, असं सांगितल्यानंतर विक्रम परत खुश होतो. इतक्यात पार्थ तिथं येतो. तर तेव्हा मानिनी मिठाई आणली आहे मोहित्यांच्यासाठी आणि देशमुखांच्याकडून आणली आहे असं ती सांगायला सांगते आणि धनंजय भाऊजींच्याच हातामध्ये दे असं ती बोलते. तर विक्रम म्हणतो काहीसुद्धा नाही, तिकडे जावा, मस्तपैकी पोटभर जेवा, गप्पा मारा आणि येताना आपल्या बायकांना घेऊन या, असं सांगतच असतो. इतक्यात जीवासुद्धा तिथं येतो. तर तेव्हा मानिनी त्या दोघांना म्हणते तुम्ही दोघेसुद्धा खूपच छान दिसत आहे असं ती सांगते आणि मिठाई घेऊन निघा, उशीर होईल असं सांगतच असते. तर तेव्हा मात्र मित्रांनो जीवा म्हणतो मी याच्यासोबत जाणार नाही, तर असं सांगून आपलं तो तोंडच फिरवतो. तर तेव्हा मानिनी जीवाला म्हणते आपलं बोलणं झालं आहे ना रे, मग प्लीज असं बोलू नकोस असं ती बोलते. तर तेव्हा जीवा म्हणतो मी जायला तयार आहे पण मी याच्यासोबत जाणार नाही असं थोडं कठोर भाषेतच तो सांगतो. तर तेव्हा ते ऐकल्यानंतर विक्रम भडकतो आणि म्हणतो, याच्यासोबत जाणार नाही म्हणजे काय? एका घरामधले भाऊ भाऊ आहात ना तुम्ही, मग याच्यासोबत जाणार नाही म्हणजे काय, असं तो विचारतो. तर त्यावर मानिनी म्हणते, काय तुम्ही एका घरामधून वेगवेगळे जाणार आहात का? बरं दिसेल का ते? काय चाललेलं आहे तुमचं, असं ती म्हणते आणि पार्थला मिठाई घ्यायला सांगते आणि परत जीवाला सुद्धा मिठाई घ्यायला सांगते. तर तेव्हा मित्रांनो जीवा ती मिठाई घेतच नाही. तर मानिनी, आता तर मी 3 आकडे मोजणार आहे आणि 3 म्हणायच्या अगोदर तुम्ही दोघांनी इथून जायचं आहे, ते सुद्धा एकत्र, असं सांगून ती आकडे मोजायला सुरुवात करते. आणि मित्रांनो इथे मात्र जीवा रागाने तिथून निघूनच जातो. तर त्यानंतर मानिनी पार्थ जवळ जाते आणि जीवा लहान आहे, अल्लड आहे, तुला तर माहितीच आहे ना, आणि प्लीज तू सांभाळून घे त्याला, असं सांगून त्याची मिठाईसुद्धा पार्थच्या हातातच देते. तर तेव्हा पार्थ काही न बोलताच ती मिठाई घेतो आणि तिथून निघून जातो. तर मात्र तेव्हा मानिनीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती विक्रमला म्हणते, कधी लहानपणीसुद्धा हे दोघे भांडलेले नाहीत. तर तेव्हा विक्रम म्हणतो, म्हणूनच तर आता भांडत आहेत ना, ठीक आहे, आता परत तू या सगळ्याचा त्रास करून घेऊ नकोस, हळूहळू हा सगळा गुंता सुटेल आणि हे लग्नसुद्धा हळूहळू एक्सेप्ट करतील. त्या मुलीसुद्धा माहेरी गेल्या आहेत ना, आता आल्यानंतर अगोदरपेक्षा शहाण्या होऊन येतील त्या, असं तो सांगत असतो. तर तेव्हा मानिनी म्हणते, जे शहाणे आहेत ना ते शहाण्यासारखं वागत आहेत आणि जे शहाणे नाहीत ना त्यांचं काय, असं ती बोलते. पार्थ आणि नंदिनीची काळजी नाही, जीवा आणि काव्याची काळजी आहे, दोघेसुद्धा तितकेच हट्टी आहेत, असं म्हणून हात जोडते आणि देवाजवळ सगळं नीट होऊ देत रे अशी म्हणून प्रार्थना करते. तर इकडे मोहितेंच्या घरी मित्रांनो शारदा छानपैकी स्वयंपाक करत असते. तर नंदिनी तिच्याजवळ येते आणि आई एवढे सगळे पदार्थ, एवढं सगळं कशासाठी करत बसली आहेस तू, असं तिला विचारते. तर तेव्हा शारदा म्हणते, अगं तू असं का करत आहेस, पहिल्यांदाच जावई घरामध्ये येणार आहेत ना, मग खास बेत करायला नको का? तर नंदिनी म्हणते, बरं ठीक आहे, पण तू एकटीच सगळं करत बसली आहेस, मला सांगायचं नाही का, मी काहीतरी मदत केली असती ना, असं ती बोलते. तर शारदा नंदिनीला म्हणते, अगं लग्न झाल्यानंतर मुलींनी मदतीला यायचं नसतं, माहेरपणासाठी यायचं असतं, असं बोलतच ती थोडा विषय बदलते आणि म्हणते, तुमच्यामध्ये काही झालं आहे का? मगाशी आरुषी वरून खाली आली ना तेव्हा तिचा मूड काही ठीक नव्हता, असं ती विचारते. तर तेव्हा नंदिनी नाही असं म्हणून आरू आणि काव्याची लुटूपुटूची भांडणं तर तुला माहितीच आहेत ना, तसंच काहीतरी झालं आणि आम्ही दोघी आरूला फोन केला नाही ना म्हणून ती थोडी रागावली आहे आमच्यावरती, असं ती खोटं सांगते.
तर तेव्हा शारदा थोडं शंकेनेच नंदिनीला विचारते की सगळं काही ठीक आहे ना, मला काल रात्री झोपच आली नाही आणि असं वाटत आहे की यापुढे कधी शांत झोपच नाही लागणार. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अगं आई तू एवढा विचार करत जाऊ नकोस, मी खरं सांगू का, सगळं काही ठीक आहे. विक्रम काका मानिनी काकू दोघेसुद्धा इतके समजून घेतात आम्हाला, असं ती सांगत असते. तर तेव्हा शारदा आणि वसुताई आणि रम्या त्या दोघींचं काय असं विचारते. तर तेव्हा नंदिनी थोडं थांबते आणि म्हणते, आता एकाच ताटामधल्या सगळ्या भाज्यांची चव एकसारखी कशी असणार आहे, असं ती सांगते. तर तेव्हा शारदा म्हणते, तू खूपच समजूतदार आहेस, पण काळजी काव्याची वाटत आहे, कारण आल्यापासून ती माझ्यासोबत एक शब्दसुद्धा व्यवस्थित बोललेली नाही. तर नंदिनी म्हणते, खरं सांगायचं झालं ना तर सध्या काव्याच्या कानापर्यंत आपल्या कोणाचे शब्द पोचतच नाहीत आणि आता सध्याच्या परिस्थितीमध्ये तिने तिचं शांत होणं गरजेचं आहे. पण तरीसुद्धा तू काहीच काळजी करू नकोस, मी आहे ना, मी काव्याचा हात कधीच सोडणार नाही, तू फक्त तुझी काळजी घे, असं बोलून आईचं सुद्धा मन ती शांत करते. तर दुसरीकडे काव्या विचार करत बसलेली असते आणि तिला आरुषी आणि नंदिनीचं जे काही बोलणं झालेलं असतं ते सर्व आठवत असतं आणि त्या गोष्टींचा तिला खूप त्रास होत असतो. त्यानंतर ती कपाटामधून एक बॉक्स काढते, ज्या बॉक्समध्ये जीवाने तिला गिफ्ट दिलेले असतात ते सर्व गिफ्ट असतात. त्यामधले एक एक गिफ्ट ती हातामध्ये घेऊन ते सर्व क्षण ताजे करू लागते. ज्यावेळेस जीवा तिला म्हणालेला असतो, मी तुला सोडून कधीच कुठे जाणार नाही, मी कायम तुझ्यासोबतच आहे, तो क्षण तिला त्यावेळेस आठवतो. त्यानंतर ब्रेसलेट हातामध्ये घेतल्यानंतर त्या दोघांनी जो कपल डान्स केलेला असतो तो क्षणसुद्धा तिला आठवतो. त्यानंतर ते दोघे टेरेसवरती भेटलेले असतात आणि त्या दोघांच्यामध्ये जो वाद झालेला असतो तो क्षणसुद्धा तिला आठवतो. त्यानंतर त्या बॉक्समध्ये त्या दोघांचा एकत्र फोटो असतो, तो ती हातामध्ये घेऊन खूपच भावूक होऊ लागते. तर मित्रांनो, इकडे देशमुखांच्या घरी मंजू रम्याजवळ येते आणि म्हणते, आज या दोघी बहिणी नाहीत ना घरामध्ये तर कसलं मस्त वाटत आहे, असं ती बोलते. तर तेव्हा रम्या रागात आलेली असते आणि तो सगळा राग ती मंजूवरती काढू लागते. त्या दोघी काय तुला खातात का, असं ती बोलते. तर तेव्हा मंजू म्हणते, खात नाहीत, पण ती नंदिनी आहे ना, सतत आपली बर्फासारखी थंड असते आणि तिच्या त्या थंडपणाची मला भीती वाटते, पण ती काव्या आहे ना, ती सतत चिडचिड करत असते. आता त्या दोघी नाहीत ना तर मग सगळं मस्त छान वाटत आहे मला, असं ती बोलते. तर तेव्हा रम्या म्हणते, शांत नाही, उलट भकास वाटत आहे, कारण माझा पार्थसुद्धा तिकडं गेलेला आहे ना, पार्थ आणि जीवा तिकडे पोचले सुद्धा असतील. माझं जर पार्थसोबत लग्न झालं असतं ना तर माझा पार्थ आता इथं माझ्यासोबत बसून जेवला असता, असं ती सांगते. तर तेव्हा मंजू वेडासारखीच बडबडू लागते. म्हणजे आता या घरामध्ये गृहप्रवेशसुद्धा तूच केला असतास ना, लग्नाचे फोटोसुद्धा तुझेच आले असते, असं म्हटल्यानंतर रम्याच्या डोक्यात काहीतरी विचित्रच प्लॅन येतो आणि ती एकदमच मंजूला म्हणते, तू तर एकदम करेक्ट बोलत आहेस, मला टेन्शन आलेलं होतं या काव्याचं तिकडे गेल्यानंतर मन बदललं तर काय करणार, पण आता तर मला मस्त आयडिया सुचलेली आहे, मला तुझा फोन दे, असं म्हणून तिचा फोन आपल्या हातामध्ये घेते आणि तिच्या मोबाईलवरून काव्याला चक्क त्यांच्या लग्नाचे फोटो पाठवते आणि मंजूला म्हणते, ती हे सगळं काही विसरायला नको ना, म्हणून मी तिला फोटो पाठवलेले आहेत त्यांच्याच लग्नाचे. तर इकडे काव्याच्या मोबाईलवरती ते फोटो आल्यानंतर ती ते फोटो बघते आणि तिला परत जोराचा त्रास होऊ लागतो. तर इकडे रम्या मंजूला म्हणते, ती आग आहे ना, मग त्या आगीत थोडं थोडं तेल ओतत राहायला नको का, ती सतत संतापलेलीच असायला हवी, तरच हे लग्न मोडायला विचार करेल ती. तर मित्रांनो, इकडे रम्याचं प्लॅनिंग यशस्वी होतं आणि काव्या परत रागाने बोलायला सुरुवात करते आणि म्हणते, हे सगळं मूर्खपणाचंच चाललेलं आहे, कारण इथे माझे आणि जीवाचे फोटो असायला हवे होते, आता ते काही नाही, आतापर्यंत जे झालं ते झालं, पुढचे फोटो माझे आणि जीवाचेच असणार आहेत, आता मला काहीतरी ठोस पाऊल उचलायलाच लागणार आहे, असं म्हणून ती विचारात पडते. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आरुषी काव्याजवळ येते आणि रडत रडत म्हणते, खरंच मला तुला सॉरी म्हणायचं आहे, असं ती बोलल्यानंतर मित्रांनो काव्या आरुषीला आपल्या एकदम जवळच घेते आणि तिला शांत करू लागते. तर तेव्हा नंदिनीसुद्धा तिथं येते आणि म्हणते, मला पण घ्या ना तुमच्या मिठीमध्ये, असं बोलल्यानंतर काव्या परत बाजूला सरकते आणि म्हणते, आधीसारखं काहीसुद्धा राहिलेलं नाही, ना तू राहिली आहेस ना मी राहिली आहे, असं ती नंदिनीला सांगते. तर तेव्हा नंदिनीला त्या गोष्टीचं थोडं वाईट वाटू लागतं आणि त्यानंतर त्या दोघीसुद्धा तिथून खाली जातात आणि काव्या तिथेच थांबते. तर थोड्या वेळाने शारदा काव्याजवळ येते आणि तिला म्हणते, खाली सगळे तुझी वाट बघत आहेत, चल लवकर, असं म्हणून तिला घेऊन जात असते. तर तेव्हा काव्या तिचा हात झिडकारते. तर शारदा म्हणते, ताईनं केलेलं आहे ना सगळं ॲक्सेप्ट. तर तेव्हा काव्या भडकते आणि म्हणते, पण मी ताई नाही ना, मी त्या घरी परत जाणार नाही, असं ती ठणकावून सांगते. तर तेव्हा शारदा म्हणते, पण तुला तर त्या घरी जावंच लागेल, असं म्हणून मी तुझी बॅग भरते, असं सांगून कपाटामधलं सामान काढू लागते. सामान काढत असताना जो त्यांच्या गिफ्टचा बॉक्स असतो तो खाली पडतो. तर तेव्हा शारदा त्यामधलं एक लॉकेट उचलते आणि त्याच्यावरती जीवा आणि काव्याचा फोटो असतो. तर ते बघितल्यानंतर शारदाला जोराचा धक्काच बसतो आणि ती काव्याला विचारते, याचा अर्थ तुझं जीवावरती प्रेम आहे का? तर तेव्हा मात्र मित्रांनो इथे एक तर काव्याला सुद्धा धक्काच बसलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे काव्याला आता जे हवं होतं ते होण्याची शक्यता खूपच जास्त आहे आणि पुढे काय होणार आहे ते येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला कळेलच. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.